नमस्कार मंडळी, मी आहे प्रतिभा गुजर. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता इथे बघा, तुम्हाला दिसतच असेल एवढ्या मोठ्या भांड्यात मी काय केले असेल, तर मी सांगते. इथं मी कोलम तांदळाची अंडा बिर्याणी केली आहे आणि ती बिर्याणी पण बघा किती व्यवस्थित झालेली आहे, किती मोकळी झाली आहे, मऊ तर अजिबात नाही. आता ह्यासाठी मी एक किलो तांदूळ घेतलेली आहे, दोन कांदे बारीक कट करून घेतलेली आहे जे की लांब लांब, आणि मीठ, कोथिंबीर, पुदिना, सात आठ हिरवे मिरच्या आणि अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे. आता त्या अंड्याच्या ग्रेव्हीसाठी म्हणलं तर इथं मी दोन टमाटे, दोन कांदे चौकोन कट करून घेतली आहे, जे की मी आता मिक्सर करणार आहे. आणि इथं वाटीत लिंबूचा पण रस आहे आणि इथं प्लेटामध्ये हळद, मिरची, बिर्याणी मसाला, मीठ आणि कस्तुरी मेथी आहे. आणि बिर्याणीसाठी मी इथं अंडे घेतलेली आहे. आता मी इथं सहा अंडे घेतलेली आहे, पण तुम्ही बिर्याणी करताना तुम्हाला किती अंडे लागतील त्या हिशोबानं तुम्ही घ्या. आता इथं मी थोडंसं अर्धा वाटी खिसलेलं खोबरं हे भाजून घेत आहे. आता हे खोबरं मी मिक्सर करून ह्या अंड्याच्या ग्रेव्हीमध्ये घालणार आहे. त्याच्यासाठी मी सुरुवातीलाच ते भाजून घेतली आहे. आता हे खोबरं भाजून झाल्यानंतर कढईमध्ये मी तेल घातली आहे आणि तेल गरम झाल्यावर हे जे लांब लांब मी कांदे कट करून ठेवले होते ते सगळे मी खरपूस होईपर्यंत तळणार आहे. आता इथं बघा कांदे खरपूस झाले आणि मी एक मोठ्या ताटामध्ये हे काढून घेत आहे. आता हे काढून झाल्यावर आता मी हिरवे मिरच्या तेलामध्ये सोडलेली आहे. आता हे हिरवे मिरच्या पण मला कडक होईपर्यंत तळायच्या आहेत. इथं बघा मिरच्या कलर बदलल्यात. आता ते झाल्यानंतर मी लगेच त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना जे की स्वच्छ धुवून बारीक कट करून मी ठेवलेले होते ते सोडले. ते आता थोडे कडक झाले म्हणले की त्याच्यामध्ये एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट पण घालते आणि परत मी हे दोन मिनटं फिरवणं झाल्यावर हे पण एका ताटामध्ये काढते आणि सावकाश व्यवस्थित असं सगळं ताटात काढून घेते. आता हे सगळं मी ताटात काढून घेतल्यावर थोडंसं त्याला जेवढं मीठ लागेल तेवढं मीठ घालून हे सगळं एकजीव करत आहे. आता इथं बघा ह्या बाऊलमधल्या अंड्यांना मी हळद आणि थोडं मिरची घालून ह्याला गोल गोल फिरून घेत आहे, जेणेकरून अंड्याला सगळी सगळीकडूनच हळद आणि मिरची लागेल आणि थोडंसं मीठ पण मी शिंपडलेली आहे त्याच्यात. आता ते झाल्यानंतर ह्या कढईमधलं मी सगळं तेल बाजूला काढून ठेवले आणि थोडंच तेल ठेवून हे सगळे अंडे मी ह्याच्यातच फिरवून घेत आहे. आता दोन मिनटं फिरवणं झाल्यावर हे मसाला आपल्याला करपू द्यायचा नाही, लगेच सगळे अंडे मी इथं काढून घेतली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे कांदा आणि टमाटा जे मी कट करून ठेवले होते ते सगळं घालून ह्याची मी एक पेस्ट तयार करणार आहे. आणि हे पेस्ट आता कढईमध्ये थोडं तेल घालून, जे की कांदा तळून ठेवलेलं तेलच होतं तेच तेल मी परत घातली आहे. ते तेल घालून हे सगळं मिश्रण मी घालून फिरवत आहे. आता जोपर्यंत हे तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला फिरवतच राहायचं आहे. आता इथं व्यवस्थित हे सगळं मिश्रण शिजलेलं आहे. आता ह्या प्लेटमध्ये जे मी मसाले काढून ठेवले होते, मिरची, वाळले मसाले, ते सगळं मी ह्या कढईमध्ये घालत आहे. आणि त्याच्यामध्ये हे बिर्याणी मसाला मी फक्त अर्ध घातले आणि अर्ध प्लेटमध्ये तसंच घेतली आहे. कस्तुरी मेथी आणि मीठ हे सगळं साहित्य मी सगळंच कढईमध्ये घातलेली आहे. आता ह्याला पण मी दोन मिनटं फिरवते. आता हे दोन मिनटं फिरवणं झाल्यावर ह्याचा कलर पण बदललेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. आता एवढं झाल्यावर जे खोबरं होतं त्याला पण मी पूर्ण थोडंसं पाणी घालून बारीक असं वाटलेली आहे आणि ते पण ह्या कढईमध्ये सोडून फिरवत आहे. हे सर्व झाल्यावर हे अंडे पण कढईमध्ये सोडून दोन मिनटं आपल्याला असंच फिरून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर थोडंसं पाणी घेऊन आणि दोन मिनटं आपल्याला हे असंच उकळवत ठेवायचं आहे. आता अशा पद्धतीनं हे बिर्याणीची अंड्याची ग्रेव्ही तर इथं तयार झालेली आहे. आता एक मोठ्या भांड्यामध्ये मी हे पाणी घेतलेलं आहे. हे पाणी मोजलं तर पाच तांब्या एवढं आहे. त्याच्यामध्ये मी आता मीठ घातले, लवंग घातले, काळे मिरे घातले, तमालपत्र तीन घेतले आणि थोडेसे शहाजिरे घातले आणि परत त्याच्यामध्ये थोडं दोन तीन तुकडे असं दालचिनी घालून हे प्लेट मी झाकून ठेवलेली आहे. आता पाण्याला उकळी आल्यावर इथं बघा बारीक अशी उकळी येतच आहे. आता अशी उकळी आल्यावर मी ह्या पाण्यामध्ये तांदूळ सोडते. आता इथं बघा सावकाशपणे हळूहळू तांदूळ सोडायचं आणि परत हे सगळं आपण फिरून घ्यायचं. आता हे बघा अधूनमधून ह्याला सारखं फिरवत राहायचं आणि झाकून ठेवायचं. आता इथं दाणा व्यवस्थित मला जसं पाहिजे तसं झालेलं आहे. पंच्याहत्तर टक्के शिजवून घेतलेला आहे मी आणि मग मी भात हे येळून घेतलेला आहे. आता बघा इथं हे दाणा पूर्ण पं पंच्याहत्तर टक्के शिजलेला आहे, म्हणजे ह्याच्यात परत मी पाणी तेन काय घालणार नाही आहे. मग आता हे दोन प्लेटमध्ये मी तांदूळ सगळं काढून घेत आहे, म्हणजे अर्ध कच्चं भात. आता हे काढून घेतल्यानंतर ह्या प्लेटमध्ये मी सुरुवातीला तूप सोडते. ह्या दोन प्लेटमध्ये सोडून परत या मोठ्या भांड्यात पण तूप सोडले आहे. नंतर हे बिर्याणी मसाला ह्या दोन भांड्यामध्ये सॉरी व तसंच ह्या मोठ्या भांड्यामध्ये पण घालत आहे.
दोन प्लेटमध्ये घालत आहे.
आता बघा व्यवस्थित सगळीकडे असं शिंपडून घ्यायचं आहे. आणि आता जे वाटीत लिंबूचं रस होतं ते पण दोन दोन चमचे असं ह्या प्लेटवर मी शिंपडत आहे आणि मोठ्या भांड्यात पण मी हे घालत आहे. आता सगळीकडे व्यवस्थित शिंपडणं झाल्यावर हे सगळं आपल्याला परत एकजीव असं करायचं आहे. आता सगळीकडचं मी तांदूळ एकजीव केलेली आहे. आता लेअर करायला घेते. आता भांड्यामध्ये मी तीन अंडे घालते आणि त्याचबरोबर त्याचा थोडं ग्रेव्ही पण घातलेली आहे. ते झाल्यावर त्याच्यावर कांदा, कोथिंबीर जे तळून ठेवलेलं आहे ते मसाला मी घातलेली आहे. आता ह्या अंड्याला पूर्ण कवर होईल एवढं एक प्लेटमधलं भात मी पूर्ण ह्या भांड्यात घातलेली आहे. परत हे दुसऱ्या लेअरला मी उरलेले तीन अंडे आणि त्याच्यासोबत थोडं ग्रेव्ही असं सगळीकडेच घालून शिंपडत आहे. तुम्ही बघा इथं मी कसं घालत आहे. आता असं घालणं झाल्यावर परत त्याला मी कांदा तेन घालून परत हे तिसरी लेअर मी तयार केलेली आहे. आता उरलेली सगळीच ग्रेव्ही मी ह्या लेअरवर घालत आहे आणि कांदा पण सगळीकडे व्यवस्थित एकसारखं समान असं शिंपडलेलं आहे आणि इथं ऑरेंज कलर पण घातलेली आहे. आता बघा, हे मी वीस मिनिटासाठी दमायला ठेवले होते आणि वीस मिनिटातच माझी ही बिर्याणी तयार झाली आहे. किती छान आणि किती व्यवस्थित कोलम तांदळाची बिर्याणी झालेली आहे. कोणी म्हणू शकणार नाही की कोलम तांदळाची पण एवढी छान बिर्याणी होऊ शकते. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा.